शेतकरी मित्रांनो, आज आपण बालासाहेब पवार, गाव नागझरी, तालुका जिल्हा लातूर यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. यापूर्वी आपण बरेचसे व्हिडिओ तुम्हाला मी दिलेले आहेत आणि आज असा व्हिडिओ देणार आहे की एका डोळ्याच्यापासून छत्तीस ते सदतीस फुटवे आपल्याला बघायला मिळतील. आणि एकदम मध्यभागी आलो होतो आम्ही. आता काल रात्री भरपूर पाऊस झालेला आहे आणि एकदम मधातल्या याच्यामध्ये मध्ये येण्याचा योग असा की त्यांचं अंतर सात फुटाची सरी आणि डुकरासाठी त्यांनी हे तार लावलेली आहे, करंटची तार आहे ही जी आपल्याला दिसते ही तार आहे. त्याला ठिबकची जे हे नळी टाकलेली आहे जेणेकरून शॉर्ट सर्किट किंवा पाचटला याला करंट उतरू नये मनुष्याने, या पद्धतीने त्यांनी मधातनं करंट लावलेला आहे डुकरांसाठी. तर आम्ही पूर्ण शेती फिरत असताना अक्षरशः पाऊस पण एवढा झालेला आहे की चालत येताना आम्हाला शूज पण काढून यावं लागले. हे बघा, बिगर शूजचा आम्ही आलेलो आहे. आता आपण भैयाशी बोलूया. भैयासाहेब आपल्याला सांगतील की कसं कसं याचं संगोपन केलेलं आहे. भैयासाहेब बोला.
नमस्कार. अ, याची रोप लागण आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसची.
बरं,
सात फुटावर लागण आहे सरी आणि दोन रोपातलं अंतर दीड फूट आहे.
ओके.
याच्यामध्ये आपण दोन लाईन सोयाबीनचं टोकन केलेले होतं.
हो,
तर दोन लाईनमध्ये आपल्याला सोयाबीनचं एकरी एका बॅगला पंधरा क्विंटल उत्पादन निघालेलं आहे.
एका बॅग सोयाबीनच्या पंधरा क्विंटल टोकन पद्धतीमध्ये.
एका बॅगला पंधरा क्विंटल. हां, टोकन पद्धती.
बरोबर. बरं, तर टोटल याच्यामध्ये नऊ एकरमध्ये किती आपल्याला झालं सोयाबीन पूर्ण?
नऊ एकरमध्ये साठ क्विंटल झालं.
साठ क्विंटल झालं.
नऊ एकरमध्ये आपल्या सोयाबीनचे चार बॅग पडले होते.
हां, चार बॅग होत्या का, बरोबर.
हां
तर आता आपण हे जे ब ऊसाचा जे प्लॉट झाला त्याला पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि आजचा कालावधी किती महिने झाले आता हे सद सध्या तरी साधारणतः ऑगस्ट ऑगस्ट दहा महिन्याच्या आसपास व्हायला लागले, नऊ ते दहा महिने व्हायले.
हां दहा महिन्याच्या आसपास. हो.
तर आता हे आपल्याला फुटवे मोजायचे आहेत. हे फुटवे बघूया आपण, फुटवे दाखवूया ना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस.
अडतीस फुटवे आहेत. आपण छत्तीस ते सदतीस म्हणलो होतो, पण अडतीस फुटवे एका डोळ्यापासून आपल्याला ऊसाचे मिळालेत.
हो
अडतीस ऊस तयार झालेले आहेत.
हो.
तर याच्यामध्ये आपल्याला टनेज किती अपेक्षित आहे पूर्ण हार्वेस्टिंग होईल तेव्हा?
हार्वेस्टिंग होताना आपलं शंभर प्लसचं टार्गेट होतं, पण आपलं दोन काकऱ्यामध्ये दोन लाईन सोयाबीन आंतरपीक होतं, त्याच्यामुळे आपल्याला थोडा फटका बसलेला आहे. कांड्याची साईज आखूड राहिलेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये परत पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळे थोडं दुष्काळी परिस्थिती, तरी आम्हाला ऐंशी प्लसचं अपेक्षित आहे.
म्हणजे ऐंशी प्लसचा ॲव्हरेज अपेक्षित आहे.
हो हो.
तरी सुंदर झाला प्लॉट.
आता मागच्या टप्प्यात त्याला काय सोडलं होतं वाटतं आपलं पॉलिफॉस्फेट ग्रेडमधलं?
पॉलिफॉस्फेटमधलं दहा चौतीस एकरी दोन किलो, सुपोरोरा एक किलो आणि शून्य चोवीस चोवीस एकरी दोन किलो सोडलं.
हं. बरं. एकरी दोन किलो असं सोडलेलं आहे. आत्ता सध्या काय चालू आहे? आता काय दिलं आहे का सध्या आता?
आता सध्या एकरी एक बॅग चोवीस चोवीस,
हं.
अर्धी बॅग पोटॅश आणि अर्धी bag ammonium sulphate हे सध्या चालू आहे.
बरं. Ammonium sulphate ठिबकमधलं चालू आहे.
पंधरा दिवसाला एवढं सोडतो एक.
ओके ओके ठीक. धन्यवाद बाय. एक सरी या ठिकाणी दाबलेली आहे, तर आपण या ठिकाणी बघू शकतो ऊसाची संख्या, साईज, अंतर. ही सात फुटाची सरी. कलर पण जोरदार आहे वाड्यावरचा.
आहे.